नमस्कार, मी श्रद्धा कांबळे. आपण पाहत आहात Global India 24x7. Global India 24x7 या बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
अध्यक्ष महोदय, भंडारा जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय,
घेऊ ना, घेऊ ना, घेऊ घेऊ घेऊ. आले की घेऊ, आता सर्वच घ्यायचे आज. हा,
अध्यक्ष महोदय, भंडारा जिल्ह्यामध्ये मोहाडी आणि पवनी तालुक्यामध्ये अनेक रेती घाट भंडारा जिल्ह्यामध्ये मागील 2 वर्षामध्ये झाले अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, बेटाळा, पवनीचे भोजापूर आणि असे अनेक घाटाच्या माध्यमानं अध्यक्ष महोदय जे काही उत्खनन करणारे आहेत ते त्यामध्ये अध्यक्ष महोदय केशवप्रिया इन्फ्रास्ट्रक्चर मलाड मुंबई व श्री कौशल्य कजारिया आणि सर ह्या सगळ्या डेपोमधून यांनी जो डेपो घेतला अध्यक्ष महोदय, हा याच्यापेक्षा जास्त त्यांनी उत्खनन केलं आहे अध्यक्ष महोदय. आणि इतकं उत्खनन केलं आहे की जवळपास त्यांना 300 कोटीपेक्षा जास्त दंड असायला पाहिजे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, असा एक प्रस्ताव सुद्धा खालून आलेला आहे अध्यक्ष महोदय, तहसील विभागातून, मायनिंग विभागातून अध्यक्ष महोदय. पण जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये कोणाच्या दबावानं काम करताय अध्यक्ष महोदय, हे सगळं प्रस्ताव थांबवून ठेवले अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, जेव्हा आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना विचारायला गेलो की हा प्रस्ताव कोणाच्या दबावाखाली करताय, तर ते म्हणतात वरिष्ठच्या आदेशाच्या नुसार दबाव थांबवण्यात आला अध्यक्ष महोदय.
आता पुढचं कोणतं?
अध्यक्ष महोदय, माहिती मागितली आम्ही CCTVची आणि त्याची जी काही माहिती आहे ती माहिती द्यायला तयार नाही अध्यक्ष महोदय.
मग पुकारू की नाही? पुकारू की घेऊ?
याच्या पलीकडे जे रेती घाटवाले आहेत ते सांगतात अध्यक्ष महोदय की हमारा आमदार कुछ नहीं बिगाड सकता. अध्यक्ष महोदय, जर हे इतकी मगरुरी हे कोणाच्या भरोश्यावर आली आहे अध्यक्ष महोदय? इतकी मगरुरी पोलीस विभाग सांगते का रेती घाटवाले तुमच्या घातपात करू शकतात? रेती घाटवाले म्हणजे इतके मगरुरी आलेत अध्यक्ष महोदय. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे अध्यक्ष महोदय की त्या तहसीलदार तुमचे, SDO तुमचे, गुवाहाटीला आम्ही यासाठीच गेलो होतो का अध्यक्ष महोदय? का ह्या सगळे तहसील अध्यक्ष महोदय मला बोलू दे जरा, आता थांबू नका जरा.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या, प्रश्न, आपण प्रश्न घ्या.
मला माझा प्रश्न तोच आहे अध्यक्ष महोदय, सगळे जे सगळे अधिकारी तुम्ही देता, ठेके ते जे काय रेती चोर आहेत ते आम्हाला धमकी देतात, ते रेती चोर एवढे मोठे घोटाळे करतात. मला मंत्री महोदयांना प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, यांना का पाठीशी घालण्यात येते? या सगळ्या लोकांवरती दंड का थोपवण्यात येत नाही? शासनाचा महसूल जर थांबत असेल तर त्याच्यावरती ताबडतोब हे करायला पाहिजे आणि जे कोणी गुन्हेगार असतील ह्या कंपनीवाले या सगळ्यांवरती गुन्हा दाखल करून त्यांना अंधार करणार का अध्यक्ष महोदय?
चला.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. पाहत रहा Global India 24x7. शिवाय Global India 24x7 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आयकॉन बटन क्लिक करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.